हॅलो, हाय, नमस्ते. मी Swati Swami, Swati Swami व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आमच्या घरातल्या गणपतीचं विसर्जन होतं. तसं पाहायला गेलं तर आम्ही सातव्या दिवशीच विसर्जन करतो, पण सातवा दिवस मंगळवार होता, त्यामुळं मंगळवारी विसर्जन करायचं नाही म्हणून आम्ही नवव्या दिवशी ठरवलं. आणि नवव्या दिवशी कसं मंडळाच्या गणपतीचा पण विसर्जन असतो आणि संध्याकाळी सगळे मंडळाच्या विसर्जनात व्यस्त होतात, त्यामुळं आम्ही सकाळीच घरातल्या गणपतीचं विसर्जन करायचं ठरवलं. आणि सगळं नैवेद्य वगैरे आवरल्यानंतर आम्ही आरती देखील करून घेतलं. मग आरती झाल्यानंतर सगळे घरातले देखील गणपती बाप्पाला आरती ओवाळले आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतले. त्याच्यानंतर आम्ही गणपती आगमनाच्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी दोन्ही दिवशी फटाकडे उडवतो आणि सगळेजण फटाकडे उडवत होते. मग मी पण फटाकडे उडवलं आणि मी खरं सांगायचं तर मी एकच फटाकडे उडवलं, कारण मला एक खूप भीती वाटत होती फटाकडे लावायचे. आणि त्याच्यानंतर गणपती देखील आम्ही बाहेर आणलं.
ए थांब थांब थांब, लावू दे थांब.
आत्ती सरका, आत्ती सरका, आत्ती सरका, आत्ती सरका.
अहो तुम्ही पण सरका.
मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपत Ganesh मोरया, पुढच्या गणपती बाप्पा मोरया.
मग सगळं आवरल्यानंतर आम्ही विसर्जनासाठी नदीवर गेलतो. दरवर्षी आम्ही तळ्यात विसर्जन करत होतो, पण यावेळी जरा वेळ होता आणि सकाळीच विसर्जन करायचं होतं म्हणताना आम्ही नदीवर गेलतो.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
समोर बसून.
गणपती बाप्पा मोरया. हो, दिला तुम्ही.
अशा पद्धतीने घरातल्या गणपतीचे विसर्जन झाले. विसर्जन होताना घरातले सगळे खूप शांत होते, खूप वाईट वाटत होतं.